नमस्कार मित्रमंडळी, आज आम्ही खेळणार आहोत Dr. driving, कारण यासनामध्ये झोन लागल्यामुळे खूप लांब जावं लागणार. चला तर गेम खेळायला तर सुरुवात केली आहे आणि समोर तो एक पहिलाच बॉस आणि त्याला मारायला आम्ही सर्व त्याच्या मागे. आणि चला हा तर पहिला किल मला भेटला.
Awesome.
तुमची गाडी कोण कोण पळालो?
Awesome.
आमचा देवमाणूस खूप भडकलेला आहे, कारण त्याची गाडी आम्ही घेऊन आलो, त्याच्यामुळे तो खूप भडकला आणि म्हणतोय माझी गाडी घेऊन कोण पळाला.
Thanks.
काही चला तर मग Dr. driving सुरुवात करताय. तुम्हाला मी सांगू इच्छितो की मी पुढे जाऊन सगळ्यात पहिला मारणार, कारण सवयीचा गुण आहे तो. पहिला मेल्याशिवाय आपण कधी एक पण क्लच मारत नाही आणि क्लच मारायला
हेका जाऊचा ना रे.
ए
आपण काय
नाही आपण हे
यासनाच्या
प्रो प्लेअर नाही.
बसतले
या दोन गोष्टी आपल्या फिटच आहेत, सगळ्या
अपार्टमेंटला चला. यासनाच्या अपार्टमेंटला
रिकॉल यासनाक जाऊया आणि रिकॉल घेऊया पहिला आधी, त्याच्यानंतर अपार्टमेंट.
लागून पडतात. आणि जर का तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत राहा पुढे. चला
अपार्टमेंट आपला कोणत्या मारून टाकू.
ए गाडी पलटली माझी. ए मालवणी,
आता इथे दुसरा कोणी असतं तर गाडी घातली असते, पण काय करणार, ही बांधिलकी आहे ना आपली.
हे माझी ओलवो आहे.
पुढे जाऊया. आता इथून वाईट वेळ सुरू, आपल्या भाषेत स्टंट मारतोय. चला Dr. driving तर सक्सेसफुल केली, पण समोर जाऊन आता इथे बघा काय होतं.
ए, गाडी अडकली माझी. होत काय
आणि हे काय दररोजचं ठरलेलं आहे, मी तर मरत असतो आणि इथे पण आता पहिलाच मिलो, टेन्शन नाही.
चांगलेलं ऐका
आता दुसरी ते उतरणार मी.
Dr. driving घेऊ होतं रे.
तर विमान गेला माझा काय मिलिटरी बेस.
पण असं बायका लहान.
आता मिलिटरी बेसमध्ये उतराक तर होईल. चला उतरले उतरले. एम फोर एक एम नाही, एम फोर आणि यू एम पी भेटली, सिक्स एस पण भेटलो आहे सर.
मालवणी सांभाळून जा.
आणि समोर एक प्लेअर हा, टिका पहिलो निपटो काय त्याका I think knock, चल नॉक, ते तो एक नॉक झालो.
समोर घमासान फायरिंग चाललेली आहे. कडक कडक.
आणि नंतर एक नंबर आता माझ्याकडे प्लेअर येईल.
हे माझ्याकडे प्लेअर इलो.
मी जातो त्याचा बरोबर टेन्शन मारतो, काय विषय नाही, आमचे सगळे प्रो प्लेअर असतात, टेन्शन घ्यायची गरज नाही.
कडक कडक कडक.
आणि स्पायडरमॅनची शक्ती काय आपल्या हातातच आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही.
कोणतरी इलो.
त्याच्यामुळे अजून एक बॉट तरी भेटलो, तिसरं किल माझ्या खात्यात.
Awesome.
चला
Thanks.
केलो, फिनिश केलो तो.
आमका फुटते तुका इथं.
आणि आता बघता बघता पहाटे एक पॅराशूट दिसलो, ते बघ नुसता बिचारा उतरा होतो.
Watch out.
त्याकाच बघतो काय दिसणार नाही आता टावर वर.
बघता बघता हे आमचे दोन प्लेयर शहीद झाले. ते शहीद झाले ते आम्ही बॉटच्या पाठी होतो, त्याच्यामुळे शहीद झाले ते असं ते.
प्रोनो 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 समोर बंद.
आणि आता तीन नंबरची बारी, ते तिकडे प्लेयर हा कवर द्यायचा प्रयत्न करते, पण समोर प्लेयर असतात तीन नंबर प्लेयर मेन प्लेयर. चल चल चल,
नेट कर नेट कर नेट कर.
ह्यो नॉक सॉरी ह्यो नॉक झालो एक.
नेट केलं तर रेफर कोणी रेफर केले नाही ना, डायरेक्ट नुसतं टाक.
आमच्या हिटमॅनला पण शहीद केल्याने काय नाही इलो माका राग. आता काय करतले खतरनाक कॅम्पिंग. आणि ह्या चार जणांका मारूचा तर हा ह्यो ह्यो पडलो बाहेर फिरवतो खंय लुटूक गेल्लो काय माहीत नाही. एका टाकते नॉक आणि फिनिश.
Awesome.
त्याच्यात दुसऱ्या प्लेयराक येता राग, तो कॅरल घेऊन म्हणता मारता मारतले, पण नाही, डॅमेज खाल्यावर पळालो आतमध्ये. थोडं होल्ड केलं, समोर एक प्लेअर दिसला तर चल नॉक केलं, पण फिनिश होणार नाही तो.
आधीची पेटी बॅन झाली.
लोडला आहे का ठीक आहे. कमेंट करता कसलो मारता म्हणता.
हॅकर बोलते तू, हॅकर बोलते. डिस्टर्ब नको.
आता हे हैसर एक प्लेअर होतं साईटीक, पण तो त्याची पण हिंमत नसतं पुढे व्हायची. आणि मी तर कॅम्पिंग करतो ठरवून येईल, त्याच्यामुळे काही विषयच नाही. पण एक बाहेर प्लेअर येतो याचा, काय खायला नशा करून येतं काय माहीत नाही. आणि हो बघ तो बघा,
अरे जा किती
चल नॉक. आणि उरलो लास्टचा प्लेअर, तर त्याची बारी, थोडं होल्ड करतोय, कितीचा वापर करतो त्याचा.
Awesome. Awesome.
आता वेळेला टिप्स अँड ट्रिक्स लावची, एफ पी पी करून मारूचा प्रयत्न करते, पण काय होतं आपल्याला ना प्रो प्लेअर नाही ना, प्रो बटन जमले जात पहिले तरी पण तो प्लेअर चांगला होता. हा पण कसं आहे, आपण पण हळूहळू चांगला वाईज खेळायला लागलो हाली.
Awesome. Awesome.
Low अल्पे अल्पे कैसा लगा मजा?
आमचं देव माणूस तर ऐकणार नाही, आलो वरती विचारत होते ठीक आहे.
Thanks.
अल्पे.
आणि जाते सलमान खान सारखं, चल नेड मॉली काय असं तर सगळा टाकायचा आपला. नाही फुस्टेप येतो माका, त्याच्यामुळे होल्ड करतोय. नेट टाकलाय, प्लेअर खाली गेलो. ओके, वरती प्लेअर होता तो खाली उतरला. पुन्हा आता ट्राय, चल स्पायडरमॅन यो उतारते समोर प्लेअर तर खाली येत आहे. खालती असं वाटलं एकच प्लेअर आहे, पण दोन नॉक्स टाकले आणि फुस्टे बिल असं वाटलं की बाहेर कोण नसतं. आणि इथे लगेच पडलो. आईच्या गावात म्हटलं हा कुठून काय करतोय काय माहिती. बस बाबा बस, आरामात मार तिथून, चांगलं आहे, चालू देत. आणि हैसर शहीद होऊन मी आता गेम बंद करतोय. इटामलं ह्या कॅम्परांपासून खरंच काय करतात काय नाही कॅम्परांका. आणि तरी पण सालावराप्रमाणे आपणच एम व्ही पी, काय विषय नाही. Thank you guys, subscribe करा आवडलं तर. Bye bye.